पैसे वाटणायांना घरात बांधून ठोका सुशिलकुमार पावरा. पैसे वाटणायांविरोधात बिरसा फायटर्सची मोहीम. पैसे वाटणायांचे फोटो व व्हिडिओ बिरसा फायटर्सकडे पाठवा. धडगाव प्रतिनिधी. प्रिय मतदार बंधू भगिनी, सध्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू आहे. काही पक्षांचे उमेदवार हे मतदारांना खोटी आश्वासने दाखवतील, पैशांची लालूच दाखवतील. कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. आपले मत अमूल्य आहे, ते पैसे वाटणाऱ्या उमेदवारांना देऊ नका. पैसे वाटणाऱ्यांविरोधात बिरसा फायटर्सची मोहीम सुरू आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील भोंगरा व जाम या गावातील काही भाजप कार्यकर्त्यांनी मतदारांना खुलेआम पैसे वाटले. त्यांच्या विरोधात मी जिल्हाधिकारी नंदुरबार तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली. निवडणूक आयोगाकडेही तक्रार दाखल केली. पैसे वाटणाऱ्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. त्यामुळे त्यांची खूप बदनामी झाली, त्यांची इज्जत गेली, त्यांनी स्वतःची इज्जत घालवली, त्याचबरोबर गावाचीही इज्जत घालवली. म्हणून पैसे वाटणाऱ्यांनी शंभर वेळा विचार करा. तुमची एकदा इज्जत गेली तर ती परत येणार नाही. पैसे गेले तर तुम्ही परत कमवू शकता, परंतु एकदा बदनामी झाली तर ती वापस येणार नाही. पैसे वाटणारे उमेदवार हे त्यांचा काळा पैसा वाटतात, हरामीचा पैसा वाटतात, जनतेकडून लुटलेला पैसा वाटतात. भ्रष्ट उमेदवार निवडून दिले तर ते वाटलेले पैसे वसूल करतात. भ्रष्ट उमेदवार कधीच मतदारसंघाचा विकास करू शकत नाहीत. एक लाख दोनशे रुपयात आपले अमूल्य मत विकू नका, स्वतःला विकू नका. आपल्याला भ्रष्ट व्यवस्था बदलायची आहे, परिवर्तन घडवून आणायचे आहे. चला पैसे वाटणाऱ्यांना धडा शिकवूया, लोकशाही वाचवूया, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशिलकुमार पावरा तथा अपक्ष उमेदवार अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघ यांनी दिली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे धडगाव तालुकाध्यक्ष सुनील तडवी, दारासिंग वळवी, गौतम पटले, गिरधर पावरा, जहांगीर पावरा, संजय ठाकरे, समीर पाडवी, अक्षय पावरा, आपसिंग पावरा, इशू पावरा, अविनाश पावरा, अरुण पावरा, मयूर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Maybhumi news channel.
प्रिय मतदार बंधू भगिनी, सध्या विधानसभा निवडणुकीचा जोरदार प्रचार सुरू आहे.
या प्रचारादरम्यान काही पक्षांचे उमेदवार हे मतदारांना लालूच दाखवतील, त्यांना खोटी आश्वासनं दाखवतील आणि मतदानाच्या आदल्या दिवशी त्यांना अफाट पैसा वाटतील. त्या आमिषाला कोणत्याही मतदारांनी बळी पडू नका. आमची बिरसा फायटर टीम या पैसे वाटणाऱ्यांच्या विरोधामध्ये मोहीम सुरू केलेली आहे. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील भोंगरा व जाम येथील काही भाजपा कार्यकर्त्यांनी खुलेआम मतदारांना पैसे वाटले होते. त्यांच्या विरोधामध्ये मी जिल्हाधिकारी नंदुरबार व निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली, निवडणूक आयोगाकडेही तक्रार दाखल केली. या खुलेआम पैसे वाटणाऱ्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती व्हायरल झाले होते. या पैसे वाटणाऱ्यांच्या बातम्या हे मीडियामध्ये, न्यूजपेपरमध्ये आणि सोशल मीडियावरती या लोकांच्या बातम्या लागल्या होत्या. त्यामुळे यांची प्रचंड इज्जत गेली होती, प्रचंड बदनामी झाली होती. या पैसे वाटणाऱ्यांनी आपल्या स्वतःची इज्जत तर घालवलीच, परंतु आपल्या गावाचीही यांनी बदनामी करून टाकली. म्हणून पैसे वाटणाऱ्यांनी शंभरदा विचार करायचा की एकदा इज्जत गेलेली परत मिळणार नाही. तुम्हाला तुमचे पैसे हरवले तर ते पैसे तुम्ही परत कमवू शकता, परंतु तुमची बदनामी एकदा झाली तर ती बदनामी, ती इज्जत तुम्हाला परत मिळणार नाही. म्हणून या पैसे वाटणाऱ्यांनी विचार केला पाहिजे. पैसे वाटणारे उमेदवार हे त्यांचा काळा पैसा वाटतात, जनतेकडून लुटलेला पैसा वाटतात, ते जनतेने लुबाडलेला पैसा वाटतात. आणि असे भ्रष्ट उमेदवार जर निवडून आले तर ते त्यांनी वाटलेले पैसे पहिले वसूल करतात. म्हणून असे भ्रष्ट उमेदवार कधीच आपल्या या विधानसभेचा, आपल्या मतदारसंघाचा ते कधीच विकास करू शकत नाही. म्हणून अशा भ्रष्ट उमेदवारांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. मित्रांनो.